बहुतेक लोक मुघल, मराठा किंवा ब्रिटिश काळातील राजांबद्दल जाणतात, पण भारताच्या हजारो वर्षांचा इतिहास असे अनेक सम्राट, राजा आणि योद्धे होऊन गेले जे अतिशय महान होते, परंतु आज त्यांच्या नावाचा साधा उल्लेखही कुठे होत नाही. या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 ते 6 विसरलेल्या सम्राटांची ओळख करून देणार आहोत ज्यांनी भारताचा इतिहास घडवला पण त्यांना योग्य मान्यता मिळाली नाही. नंबर 1, सम्राट समुद्रगुप्त. सम्राट समुद्रगुप्त हे प्राचीन भारतातील सर्वात महान सम्राटांपैकी एक मानले जातात. ते गुप्त साम्राज्याचे एक अत्यंत पराक्रमी आणि कुशल शासक होते. त्यांचा काळ म्हणजे भारतीय इतिहासातील गुप्तयुग, जे सुवर्णयुग म्हणून ओळखले जाते. त्यांच्या काळात भारतात राजकीय एकता, सांस्कृतिक वैभव, वाङ्मय विकास आणि कलाशैली यांचा उत्कर्ष झाला. समुद्रगुप्त हे गुप्त वंशाचे दुसरे महान सम्राट होते. ते सम्राट चंद्रगुप्त पहिला आणि कुमारदेवी यांचे पुत्र होते. त्यांचा कालावधी अंदाजे इसवी सन 330 ते 380च्या दरम्यान होता. समुद्रगुप्त यांचा उल्लेख अनेक ऐतिहासिक अभिलेखांमध्ये केला गेलेला आहे, पण सर्वात प्रसिद्ध असा इलाहाबादचा स्तंभालेख हा त्यांचा सर्वांगीण वर्णन करणारा अभिलेख आहे. समुद्रगुप्त हे अत्यंत पराक्रमी सेनानी होते. त्यांनी भारतामध्ये अनेक मोहिमा राबवून आपले साम्राज्य उत्तर भारत, मध्य भारत, बंगाल, ओडिसा, दख्खन आणि दक्षिण भारतापर्यंत विस्तारले. त्यांच्या विजयी मोहिमा या दोन प्रकारच्या होत्या. पहिली म्हणजे आर्यावर्त मोहीम आणि दुसरी म्हणजे दक्षिणी मोहीम. समुद्रगुप्त केवळ योद्धा नव्हते, तर ते एक कुशल कवी, संगीतज्ञ आणि कलाप्रेमी होते. त्यांना कविराज देखील म्हटले जायचे. समुद्रगुप्त हे एक पराक्रमी योद्धा, दूरदर्शी राजकारणी आणि कला संस्कृतीचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतात स्थैर्य, समृद्धी आणि सांस्कृतिक उत्कर्ष झाला. त्यामुळे इतिहासकार त्यांना भारतीय नेपोलियन असेही संबोधायचे. नंबर 2, राजा हर्षवर्धन, 7व्या शतकातील महान सम्राट. राजा हर्षवर्धन हे भारतातील 7व्या शतकातील एक महान सम्राट मानले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली उत्तर भारतात एक सशक्त आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध साम्राज्य उभे केले. हर्षवर्धन यांची कारकीर्द म्हणजे राजकीय एकीकरण, धार्मिक सहिष्णुता आणि साहित्यकलेचा उत्कर्ष यांचा संगम होता. हर्षवर्धन हे वर्धन वंशाचे सम्राट होते. त्यांचा जन्म अंदाजे इसवी सन 590च्या सुमारास झाला. त्यांचे वडील प्रभाकरवर्धन हे थानेश्वराचे राजा होते. हर्षवर्धन यांचा मोठा भाऊ राज्यवर्धन होता, पण त्याच्या अकस्मात मृत्यूनंतर हर्षवर्धनाने राजगादी स्वीकारली.
हर्षवर्धनाने उत्तर भारतात अनेक युद्धे लढवली आणि आपले साम्राज्य हिमालयाच्या पायथ्यापासून नर्मदेपर्यंत आणि बंगालपासून पंजाबपर्यंत विस्तारले. मात्र दक्षिण भारतावर आक्रमण करताना पुलकेशीन या चालुक्य सम्राटाकडून पराभूत झाले. त्यामुळे त्यांच्या साम्राज्याचा विस्तार नर्मदेनंतर झाला नाही. हर्षवर्धनचा मृत्यू अंदाजे इसवी सन 647 मध्ये झाला. त्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या साम्राज्याची झपाट्याने ऱ्हास झाला, कारण कोणी सामर्थ्यशाली वारसा मिळाला नाही. परंतु हर्षवर्धनने निर्माण केलेल्या राजकीय स्थैर्यामुळे आणि सांस्कृतिक समृद्धीमुळे त्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे. त्यांच्या कारकिर्दीत भारतात शांतता, कला विकास, धार्मिक सहिष्णुता आणि राजकीय स्थैर्य यांचे उत्तम उदाहरण पाहायला मिळते. ते केवळ एक पराक्रमी राजा नव्हते, तर एक विद्वान, दानशूर आणि न्यायप्रिय शासक होते. त्यामुळे हर्षवर्धन यांना प्राचीन भारतातील सर्वोत्तम सम्राटांपैकी एक असे गौरवाने संबोधले जाते. तिसरे राजा म्हणजे राजा भोज, एक महान विद्वान आणि शूर सम्राट. राजा भोज हे भारताच्या मध्ययुगीन इतिहासातील एक महान विद्वान आणि प्रजावत्सल्य सम्राट मानले जातात. ते मालवा प्रदेशातील परमार वंशाचे राजा होते. त्यांची राजधानी धारानगरी. राजा भोज हे त्यांच्या पराक्रमासोबतच त्यांच्या विद्वत्तेसाठी, साहित्य प्रेमासाठी आणि जनहितासाठी ओळखले जातात. राजा भोज हे त्यांचा जन्म अंदाजे इसवी सन 1000च्या सुमारास झाला. ते परमार वंशाचे सर्वात प्रसिद्ध आणि यशस्वी शासक होते. त्यांनी सुमारे इसवी सन 1010 ते 1055 या कालावधीत राज्यकारभार केला. त्यांच्या नावाचा उल्लेख अनेक ऐतिहासिक ग्रंथांमध्ये आणि लोककथांमध्ये होतो. त्यांचे साम्राज्य विदर्भ, गुजरात, कोकण, राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर महाराष्ट्र या भागांपर्यंत विस्तारले होते. त्यांनी आपल्या साम्राज्याचे रक्षण करताना शौर्य आणि मुत्सद्देगिरी दाखवली. राजा भोज हे भारतीय इतिहासातील एक आदर्श सम्राट होते. शूर, न्यायप्रिय, विद्वान आणि प्रजाहितदक्ष. त्यांचा कार्याचा प्रभाव आजही मध्य भारतात आणि भारतीय सांस्कृतिक इतिहासात स्पष्टपणे दिसून येतो. चौथे राजा म्हणजे ललितादित्य मुक्तपीठ, काश्मीरचे महान सम्राट. ललितादित्य मुक्तपीठ हे काश्मीरचे एक महान सम्राट होते. ते कार्कोट वंशाचे सर्वात प्रसिद्ध आणि पराक्रमी शासक मानले जातात. त्यांच्या काळात काश्मीरचा वैभवशाली काळ होता. त्यांनी फक्त युद्धात पराक्रम दाखवला नाही, तर कलेचा, स्थापत्यशास्त्राचा आणि धर्माचाही विकास साधला. त्यांच्या नावाने इतिहासात एक सुवर्ण पान लिहिले गेले आहे. ललितादित्य मुक्तपीठ यांचा जन्म अंदाजे इसवी सन 617च्या सुमारास झाला. त्यांचा कारकिर्दीचा काळ हा इसवी सन 724 ते 761च्या दरम्यान मानला जातो. त्यांचे जीवन आणि कार्यांचे सविस्तर वर्णन प्रसिद्ध इतिहासकार कल्हण याने लिहिलेल्या राजतरंगिणी या ग्रंथात सापडते. ललितादित्य हे एक महान सेनापती होते. त्यांनी अनेक विजयी मोहिमा केल्या आणि काश्मीरचे साम्राज्य दूरवर पसरवले. त्यांनी पंढरपूर, मालव, कन्नौज, मगध, बंगाल, ओडिसा, पंजाब, सिंध, तुर्कस्तान आणि तिबेटपर्यंत आपला प्रभाव वाढवला. ललितादित्य यांचा मृत्यू एका विजयी मोहिमेच्या वेळी झाला असे सांगितले जाते. त्यांच्या मृत्यूनंतर कार्कोट वंशाचा प्रभाव काही काळ राहिला, पण त्यांच्या साम्राज्याचा झपाट्याने ऱ्हास झाला. ललितादित्य मुक्तपीठ हे केवळ काश्मीरचे नव्हे तर संपूर्ण भारताचे एक तेजस्वी आणि आदर्श सम्राट होते. त्यांच्या पराक्रमामुळे काश्मीर एक प्रभावशाली शक्ती बनले. नंबर 5, कदंब राजवंशाचे मयूर शर्मा. मयूर शर्मा हे दक्षिण भारतातील कदंब राजवंशाचे संस्थापक होते. त्यांनी इसवी सन चौथ्या शतकात कर्नाटकी प्रदेशात एक स्वतंत्र आणि बलशाली सत्ता निर्माण केली. मयूर शर्मा हे एक ब्राह्मण कुटुंबातून येऊन एक पराक्रमी योद्धा आणि कुशल शासक झाले होते. त्यांचे कार्य आणि योगदान दक्षिण भारताच्या इतिहासात महत्त्वपूर्ण मानले जाते. मयूर शर्मा हे मूळचे वनवासी क्षेत्रातील होते. त्यांच्या कुटुंबाचा शिक्षण आणि धर्मकार्याशी संबंध होता. त्यांना आपले प्रारंभिक शिक्षण कर्नाटक आणि पुढे कांचीपुरम येथे घेतले. त्यावेळी कांचीमध्ये पल्लव साम्राज्याचे वर्चस्व होते. काही कथांनुसार पल्लव अधिकाऱ्यांकडून झालेल्या अपमानामुळे मयूर शर्माच्या मनात अपमानाची भावना निर्माण झाली. त्यांनी युद्धशास्त्राचे प्रशिक्षण घेऊन आपले ब्राह्मणत्व बाजूला ठेवून क्षत्रिय धर्म स्वीकारला आणि अपमानाचा बदला घेण्याचा निश्चय केला. मयूर शर्माने काही सैनिकी मोहिमा राबवून बनवासी भागावर आपला ताबा मिळवला. त्यांनी इसवी सन 345च्या सुमारास कदंब वंशाची स्थापना केली आणि स्वतःला राजा घोषित केले. यामुळे कर्नाटकात पल्लव वर्चस्वाला मोठा झटका बसला. की भारताचा वारसा केवळ बाह्य आक्रमकांमुळे नव्हे तर आपल्या अंतर्गत शौर्यामुळे घडलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर तुम्हाला अजून असेच नवनवीन ऐतिहासिक व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तो.